अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आता माता दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी आपण या नवरात्रामध्ये कन्यापूजन करत असतो. बऱ्याच जणांना कन्यापूजन म्हणजे काय हे माहीत नसतं किंवा कसं करायचं ते माहीत नसतं. तर आपण कन्यापूजन करायचं म्हणजे खूप काही खर्च असतो किंवा खूप मोठं काही असतं आणि आपण करू शकत नाही असंही नाही. तुम्ही एक कन्येला बोलावून जरी तिचं पूजन केलं ना, जसं आपण देवीचं पूजन करत असतो त्या पद्धतीने, आणि तिला एखादी भेटवस्तू दिली तरीही आपल्याला तेवढाच लाभ मिळत असतो जेवढा 9 कन्येला बोलावून आपण करत असतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याचा लाभ तुम्हालाही मिळणार आहे. अतिशय कमी खर्चामध्ये किंवा कमीत कमी साहित्यात कसं आपण कन्यापूजन करू शकतो हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, देवीला प्रसन्न करण्यासाठी आपण हे कन्यापूजन करत असतो. आपण लहानपणापासून असे ऐकत आलेलो आहोत की लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं आणि लहान मुलींमध्ये तर देवीचे रूप आपण कायमच बघतो. आपण म्हणत असतो की मुलगी जन्माला आली म्हणजे साक्षात लक्ष्मी आपल्या घरी आली. तसंच काही आपण असा मुलींबाबत विचार करत असतो. लहान मुलांचे मन हे अगदी निर्मळ, तसेच मनामध्ये कोणताही स्वार्थ नसतो. त्यामुळे लहान मुलींचे पूजन केल्याने आपल्याला कन्यापूजेला सकारात्मक पूर्तता भेटत असते. नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणे म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचे पूजन करणे असे मानले जाते. आपला हिंदू पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की नवरात्रीमध्ये 9 दिवस माता लक्ष्मी लहान मुलींच्या रूपामध्ये आपल्या पृथ्वी तलावरती फिरत असते. त्यामुळे हिंदू संस्कृतीनुसार या काळामध्ये कन्यापूजन करणे अतिशय पवित्र मानले जाते. नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी कन्यापूजन केले तरीही चालते, कारण की हे नवरात्रीचे सगळे दिवस शुभ मानले जातात. त्यामुळे आपण यामध्ये कोणत्याही दिवशी कन्यापूजन केले तरीही चालते. जर आपल्याला अष्टमी नवमीच्या दिवशी काही अडचण येणार असेल तर आपण हे अगोदरच केलं तरीही चालतं. आणि जर अष्टमी नवमी तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही अगोदर करू शकता. आणि जर अष्टमी नवमीच्या वेळेस तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही ही पूजा म्हणजे हे कन्यापूजन अष्टमी आणि नवमीला देखील करू शकता, कारण की अष्टमी आणि नवमी या दिवशी कन्यापूजन करण्यास जास्त प्राधान्य दिले जातं. कन्यापूजन केल्यामुळे देवीला प्रसन्न करून घेता येते. आपल्या मनामधील सर्व इच्छा कन्यापूजन केल्यामुळे पूर्ण होत असतात. तुम्हाला समजलंच असेल की कन्यापूजन नेमकी कधी करावं. अष्टमी किंवा नवमीला जास्त करून हे पूजन केले जाते. आता कन्यापूजन करताना कुमारी किंवा त्यांचे वय काय असावे, तर ते वय 2 वर्षापासून ते 10 वर्षांमधील असावे. 2 वर्षाच्या आतील जरी मुली असल्या तरीही चालतात, परंतु त्या बसत नाहीत किंवा जेवत नाहीत ना, ऐकत नाही, रडत असतात. त्याच्यामुळे आपण 2 वर्षापासून ते 10 वर्षांपर्यंत कन्यांचं पूजन करू शकतो. आता हे पूजन कोणी करावं? बघा, कन्यापूजन घरातील स्त्रीने करावे, तसेच घरातील नवरा बायको जोडीने कन्यापूजन केले तरीही चालते.
आता कसे करायचे ते आपण बघणार आहोत, पण त्यासाठी जर आपल्याला 9 कन्यांना बोलवायचं असेल, म्हणजे 5, 7 किंवा 9 यापैकी कन्यांना बोलवायचं असेल तर साहित्य आपल्याकडे काय काय असावं? तर कन्यांसाठी बसायला लागणारे आसन किंवा चटई, फुलांचा हार किंवा केसात माळण्यासाठी तुम्ही गजरा त्यांना देऊ शकता. हळदी, कुंकू, अक्षदा आपल्याला लागणार आहेत, अगरबत्ती, धूप लागणार आहे, आरती करण्यासाठी आपल्याला ताट लागेल, फळे, पाणी, पंचामृत, कन्यांना खाण्यासाठी गोड नैवेद्य किंवा मिठाई आणि लाल चुनरी. आता कन्यापूजनसाठी किती कन्यांचे पूजन करावे? तर बघा, तुमच्या सोयीनुसार तुम्ही 5, 7 किंवा 11 कुमारिका मुलींचे पूजन केले तरीही चालते. आता मग 5 नाही मिळाल्या, आमच्याकडे 1 किंवा 2च आहे, तर असं काहीच नाही, तुम्ही एक कन्येला बोलावून सुद्धा तिचं पूजन करू शकता. यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तसं. आणि ही कन्या तुमच्या घरातलीच असली तरीही चालते. तुमच्या घरातल्या कन्येला तुम्ही बसवून तिचं कन्यापूजन देखील करू शकता. हे पुढे कसं करायचं हे मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तत्पूर्वी कन्यापूजनाबद्दल काही माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, या ठिकाणी कन्यापूजनसाठी सर्वात महत्त्वाचे नियम कोणते पाळावेत? तर बघा, कन्यापूजन करताना स्वच्छतेला विशेष ध्यान द्यावे. कन्यापूजन दिवशी घरातील देव्हाराची आणि स्वतःची देखील स्वच्छता राखावी. कन्यापूजन ठिकाणी रांगोळी व फुलांची सजावट करायची आहे. ज्या कुमारिकांना आपण बोलवले आहे त्यांच्या जेवणाचा प्रसाद शुद्ध आणि सात्विक असावा. घरी आलेल्या कुमारिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. कन्यापूजन करण्यासाठी एकपेक्षा जास्त कुमारिका भेटत नसतील तर एका कुमारिकेचे पूजन केले तरीही चालते. फक्त मनातील भाव आपला शुद्ध असावा. शेवटी देव भक्ताच्या मनातील शुद्ध भावना याचीच परीक्षा बघत असतो. त्यामुळे तुमचे मन शुद्ध असेल आणि पवित्र असेल तर नक्कीच तुम्हाला पूजेचे फळ मिळेल. आता हे कन्यापूजन कसे करायचे ते आपण बघूया. या ठिकाणी बघा, सर्वप्रथम त्या दिवशी आपण कन्यापूजन करणार आहोत, त्या ज्या दिवशी करणार आहोत त्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, अंघोळ करून आपले घर स्वच्छ करायचे आहे. शक्य असल्यास संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडायचे आहे. कुमारिका ज्यावेळी घरी येतील तेव्हा त्यांच्या पायावरती पाणी ओतून आदराने त्यांचे आपल्या घरामध्ये स्वागत करायचे आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलेले आसन त्यांना बसण्यासाठी द्यायचे आहे. त्यांना काही पाणी पिण्यासाठी विचारणा करायची आहे. त्याचसोबत त्यांना आसनावरती बसवल्यानंतर सर्वप्रथम त्यांचे पाय आपण धुवून त्यांचे पाय पूजन म्हणजे पायाचे पूजन आपल्याला करायचे आहे.
त्यासाठी एका ताटामध्ये त्यांचे पाय ठेवायचे आहेत, म्हणजे पाय धरायचे आहेत ताटामध्ये आणि पाण्याने त्यांचे पाय धुवायचे आहे आणि स्वच्छ रुमालाने त्यांचे पाय पुसून आपल्याला घ्यायचे आहेत. पाय स्वच्छ पुसल्यानंतर पायावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावायचे आहे. त्याचसोबत जर केसांमध्ये माळण्यासाठी तुम्ही गजरा आणला असेल तर त्यांच्या डोक्यामध्ये गजरा लावून घ्यायचा आहे. लाल चुनरी त्यांच्या डोक्यावर परिधान करायची आहे. त्यानंतर मोठ्या सन्मानाने त्यांची आरती करायची आहे. मनामध्ये शुद्धतेचा आणि पवित्रतेचा भाव ठेवून आदरातिथ्याने त्यांची पूजा करायची आहे. माता दुर्गेची आरती करायची आहे. आपल्या मनामध्ये कोणत्या इच्छा असतील तर मनामध्ये ती इच्छा प्रकट करायची आहे, मनोमन ती इच्छा बोलायची आहे आणि देवीकडे या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच लहान कुमारिकांना जर काही गिफ्ट आणले असतील तर जसं आपण त्यांना उपयोगाच्या वस्तू आणतो, वही, पुस्तक, पेन किंवा काही इतर वस्तू, रुमाल, जसं मेहंदीचा कोन, त्यांना लागणाऱ्या वस्तू त्या आपण त्यांना द्यायच्या आहेत. त्यानंतर घरी केलेल्या काही नैवेद्य असेल, म्हणजेच कुमारिकांना जर आपण घरी जेवण बनवलं असेल तर ते त्यांना प्रेमाने खाऊ घालायचं आहे आणि जर तुम्ही मिठाई आणली असेल तर ती त्यांना अर्पण करायची आहे, ती देखील त्यांना खायला द्यायची आहे. नवरात्रीचे 9 दिवस हे खूप पवित्र असतात, त्यामुळे मनामध्ये शुद्ध भावना ठेवून कुमारिकांची पूजा करायची आहे. त्यामुळे तुमच्या प्रार्थनेला नक्कीच यश मिळेल. तर अशा पद्धतीने कन्यापूजन आपल्याला करायचे आहे. आता हे जे आपण 5, 7, 11 कन्यापूजनासाठी ही मी तुम्हाला माहिती सांगितली, ही सगळी माहिती तुम्ही एका म्हणजे जी माहिती सांगितली आहे ती एक कन्या बोलावून तिची अशी पूजा केली तरीही चालणार आहे. जर तुमच्या घरात कन्या असेल तर तिची अशी पूजा करा. घरात नसेल, जर एखादी कन्या, एकच कन्या तुम्हाला बोलावून पूजन करायचं असेल तरीही तुम्ही असं पूजन केलं तरीही चालणार आहे, काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला कन्यापूजन करायचे आहे. कन्यापूजन कसे करायचे, केव्हा करायचे, कोणी करायचे हे सगळी माहिती तुम्हाला समजलीच असेल. तरीही काही अडचण असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्कीच विचारा. आणि आपल्या घरातील कन्येला एखादी भेटवस्तू दिली तर ती प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद नक्कीच देईल. त्याच्यामुळे हे कन्यापूजन तुम्ही नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.